नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशात महत्त्वाच्या घटना बघूया. पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीने काल धिंगाणा झाला आणि राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरती ते पूर्ण ते करा आणि जे पेपर फुटीचा एवढा मोठा मुद्दा याच्यावरती मात्र चर्चा करू नका अशा पद्धतीची एक सभापतींनी हे केली, अट भरून धरली आणि त्यावरती संपूर्ण विपक्ष अत्यंत नाराज राहिले आणि नाराज राहून त्यांनी हल्ला केला. शेवटी त्यांना एका दिवसासाठी त्यांना निलंबित करण्यात आलं. सोमवारी पुन्हा सत्र सुरू होईल. कारण नीटचा हा जो पेपर फुटीचा मुद्दा आहे अत्यंत सर्व युवाच्या संबंधातला आहे, संपूर्ण देशाशी संबंधित आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा होणं हे बाकीच्या विषयांपेक्षा जास्त गरजेचं होतं असं या लोकांचं म्हणणं आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याची ती बातमी आहे आणि आक्रमक होते, संपूर्ण अपोजिशन आक्रमक आहेत. दुसरीकडे सी बी आयच्या इकडे रेड सुरू आहेत. सी बी आयनी अनेक लोकांना याच्यात हे केले, पेपर फुटीमध्ये जे जे लोक सहभागी होते त्या सर्वांवरती आरोपपत्र सुरू झालेलं आहे होणं. एक दुसरी एक अत्यंत महत्त्वाची बाब जी आहे ती म्हणजे हेमंत सोरेन यांना जमानत मिळालेली आहे. प्रामुख्यानं जिथले जे हायकोर्टचे जज होते त्यांनी मात्र सी बी आयला मोठ्या प्रमाणात फटका दिला. त्यांनी सांगितलं की काही कारण नसताना तुम्ही एखाद्या माणसाला सहा महिन्यापासून तुम्ही जेलमध्ये धरता, हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यावरती असणार हे अत्यंत गंभीर आरोप लावलेले आहे. आता एकामागे एक एक अपक्ष हे सर्व मुद्दे उपसना उपस्थित करणार आणि अशा वेळेस सभापती मात्र त्याला विरोध करणार अशा पद्धतीची भूमिका संसदेत आलेली आहे. त्याच्यामुळे आजचा हा विषय अत्यंत गंभीर आहे. एक बघूया याच्यावरती एक सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत आहोत. त्याच्यावरनं काय सुरू आहे देशात याच्याबद्दलची तुम्हाला कल्पना येईल. बघूया हा व्हिडिओ.
हाईकोर्ट ने मोदी सत्ता और ईडी को झन्नाटेदार तमाचा मारा है। ऐसा तमाचा जिसकी गूंज आने वाले दिनों में दूर दूर तक सुनाई देनी चाहिए। जिन आरोपों में झारखंड के पूर्व मुख्यमंत्री, एक आदिवासी मुख्यमंत्री को पिछले लगभग पांच महीने से जेल में कैद रखा गया, उन आरोपों पर झारखंड हाईकोर्ट ने जो कहा है और जिस तरीके से आरोपों की धज्जियां उड़ाई हैं, उन सभी को देखना बड़ा जरूरी है। अठारहवीं लोकसभा की पहली बैठक से ही प्रधानमंत्री मोदी से लेकर उनकी पूरी टीम के लोग बार बार इमरजेंसी को याद दिला रहे हैं, मगर अभी ईडी का जैसा कच्चा चिट्ठा सामने आया है, हाईकोर्ट ने जैसा कच्चा चिट्ठा खोला है, वो कहीं ना कहीं सिद्ध करता है कि उन्नीस सौ पचहत्तर वाली इमरजेंसी तो सिर्फ नाम की थी, असली इमरजेंसी तो इस वक्त लगी है, वो भी बिना नाम के, बिना ऐलान के। बाकी संसद भवन में आज किस तरीके से इस देश के करोड़ों युवाओं के गाल पर तमाचा मारा है, मोदी सत्ता ने, उस पर भी बात करेंगे। सोचिए, मोदी सत्ता के मंत्री कह रहे हैं कि कांग्रेस पार्टी की ओर से ऐसा मुद्दा उठाया गया जो संसद की गरिमा के बिल्कुल ठीक नहीं है, यानी देश के युवाओं का भविष्य अंधकार में जा चुका है, मगर वो मुद्दा संसद में नहीं उठाया जा सकता। यानी इस देश का युवा, उसका भविष्य, उसका जीवन संसद की गरिमा के खिलाफ है। नीट का मुद्दा जब नेता विपक्ष राहुल गांधी और मल्लिकार्जुन खड़गे द्वारा उठाया गया तो कल तक संसद भवन में इमरजेंसी का रोना रोने वाले स्पीकर ओम बिरला ने कथित तौर पर राहुल गांधी का माइक ऑफ कर दिया। राज्यसभा में सभापति जगदीप धनखड़ ने कह दिया कि ये सारी बातें रिकॉर्ड में नहीं जाएंगी। सवाल यह है कि क्या रिकॉर्ड में सिर्फ प्रधानमंत्री मोदी के झूठ जाएंगे और उनके मंत्रियों की बकवास जाएगी जिनका ज्यादातर धरातल से कोई लेना देना नहीं होता? क्या रिकॉर्ड में सिर्फ और सिर्फ रमेश बिधूड़ी की गालियां जाएंगी, सिर्फ उन्हें बोलने का अधिकार है? सोचिए, जिस संसद में भाजपा सांसद रमेश बिधूड़ी जैसा व्यक्ति एक मुस्लिम सांसद को गाली दे रहा था, आतंकवादी बुला रहा था, तब ओम बिरला ने माइक ऑफ नहीं किया, मगर आज जब देश में नीट का मामला नेता के विपक्ष ने उठाया तो माइक ऑफ कर दिया गया कथित रूप से। क्या रिकॉर्ड में राष्ट्रपति का वही भाषण अभिभाषण ही जाएगा जिसका हकीकत से दूर दूर तक कोई लेना देना नजर नहीं आता? कई मुद्दों पर बहुत सारी चीजें हैं जो आपको देखने लायक हैं, गौर से देखने लायक है, और पूरा देखने के बाद एक बार फिर से आप खुद ही फैसला करिएगा कि आज जो कुछ हो रहा है, यानी मोदी सत्ता जो कर रही है, क्या वो किसी इमरजेंसी से कम है? सबसे पहले बात झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन की कर लेते हैं। बेहद कम शब्दों में पूरी कहानी बताने जा रहा हूं, इसको समझ लीजिए तो सारा गेम समझ में आ जाएगा। दरअसल झारखंड के पूर्व आदिवासी मुख्यमंत्री हेमंत सोरेन पर आरोप लगाया गया कि उन्नीस सौ पचहत्तर में तीन लोगों ने कुछ जमीन खरीदी थी, लेकिन बाद में हेमंत सोरेन और उनके कुछ अन्य लोगों ने मिलकर उस जमीन पर कब्जा करने के लिए साल दो हज़ार नौ दस के बीच जमीन खरीदने वालों को जबरन बेदखल कर दिया, यानी जबरदस्ती जमीन पर कब्जा कर लिया गया और जिसकी जमीन थी उनकी शिकायतों पर पुलिस ने ध्यान नहीं दिया। अब यहां सबसे महत्वपूर्ण सवाल यह है जो कि अदालत ने उठाया है कि कथित रूप से जिन लोगों को जमीन से बेदखल किया गया, जिन लोगों ने जमीन खरीदी थी, जो जमीन खरीदी थी वो जमीन कैसे खरीद पाए, क्योंकि वास्तव में वो जमीन बकास्त भूमिहार जमीन थी, यानी उसको खरीदा या बेचा नहीं जा सकता, उसका ट्रांसफर नहीं हो सकता, यानी जो जमीन बेची ही नहीं जा सकती थी वो किसी तीन लोगों ने खरीदा कैसे, और जब किसी ने खरीदा नहीं तो फिर उस जमीन पर कोई कब्जा करेगा कैसे। इसके अलावा अदालत ने यह भी पूछा कि जिस वक्त जमीन पर जबरदस्ती कब्जा करने का आरोप हेमंत सोरेन पर लगा है उस वक्त तो वो सरकार में भी नहीं थे, तो फिर जिनकी जमीन हड़पी गई उनकी शिकायतों पर कार्रवाई नहीं हुई, ये कैसे माना जाए? यानी कि मान लीजिए अभी बिहार में बीजेपी और नीतीश कुमार की सत्ता है, अब इस समय यदि तेजस्वी यादव किसी जमीन को हड़पना चाहे और वो व्यक्ति पुलिस में जाएगा तो क्या आप सोच सकते हैं कि पुलिस उनकी मदद नहीं करेगी, बल्कि सरकार तो दो चार कदम आगे बढ़ के विपक्षी पार्टी और उसके नेता को घेरने की कोशिश करेगी। यही सवाल अदालत ने पूछा कि हेमंत सोरेन तो उस समय सरकार में नहीं थे, फिर जिसकी जमीन पर कब्जा किया गया उसने पुलिस में कोई शिकायत दर्ज क्यों नहीं कराई उस वक्त। इसके अलावा ईडी का जो मामला अदालत ने पकड़ा है उस पर जरा ध्यान दीजिएगा। एकल न्यायाधीश न्यायमूर्ति रोगन मुखोपाध्याय ने कहा कि एक तरफ ईडी ये दावा कर रही है कि हमने इस मामले में समय पर कार्रवाई की, जिसके कारण अभिलेखों में जालसाजी यानी फर्जीवाड़ा और हेरफेर करके भूमि के अवैध अधिग्रहण को रोक दिया गया, यानी अवैध तरीके से हेमंत सोरेन जमीन पर कब्जा नहीं कर पाए। मगर इसी मामले में कई गवाहों ने बयान दिया है कि जिन लोगों ने जमीन पर कब्जा किया था यानी हेमंत सोरेन वगैरह, ये लोग पहले से उस जमीन पर कब्जा कर चुके थे, तो उसका अधिग्रहण कर चुके थे। आसान भाषा में कहें तो यूं समझ लीजिए कि पुलिस कह रही है कि भाई हम घटनास्थल पर समय से पहुंच गए, समय से हमने कार्रवाई की, चोरी डकैती को होने से रोक दिया, जबकि अन्य गवाहों का कहना है कि चोरी और डकैती हो गई थी। अब आप सोचिए कि दोनों में से एक ही सही हो सकता है, या तो ईडी की बात सही हो सकती है या फिर उन गवाहों की बात सही हो सकती है। इन सारी चीजों को देखते हुए झारखंड हाईकोर्ट ने कहा कि ये बात मानने के कई कारण है कि हेमंत सोरेन किसी भी भूमि घोटाले से जुड़े हुए मनी लॉन्ड्रिंग के मामले में किसी अपराध के दोषी नहीं है। यानी अदालत ने साफ साफ कह दिया कि हेमंत सोरेन के खिलाफ प्रथम दृष्टया कोई मामला नहीं है, इस बात का कोई सबूत नहीं है कि उन्होंने किसी भी रूप में कोई मनी लॉन्ड्रिंग जैसा कांड किया। और इन सारे तथ्यों के साथ झारखंड हाईकोर्ट ने पूर्व मुख्यमंत्री हेमंत सोरेन को जमानत दे दी। अब
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा एपिसोड तुम्हाला दाखवणार आहोत. एक भिक्षुक गावात भिक्षांचा भिक्षा करायला गेला असताना एका स्त्रीने त्याचा मोठा अपमान केलेला असतो की तुम्ही एवढे धष्टपुष्ट लोक, तुम्ही आज भिक्षा मागता, आणि त्याचा अपमान करून त्याला हाकलते ती. त्याच्यावरती एक दुसरा एक साधू असतो, तो त्याला त्याच्या त्याच्याकडे पाहत असतो आणि त्या भक्ष भिक्षूनी त्याच्यावरती पुन्हा ती त्यांना आशीर्वाद देतो आणि निघतो तिथं. त्या म्हणतो की इतका तिने अपमान केलेला असूनही तुम्ही तिला आशीर्वाद देताय, किती तुमच्यात हे झालेलं आहे परिवर्तन की ज्या माणसाने तुमचा एवढा अपमान करून तुम्ही मात्र त्यांना आशीर्वाद देताय, हे भयंकर अत्यंत मला हे वाटलेलं आहे. त्याच्यानंतर ते त्यांना सांगतात की बा ही सर्व शिक्षा तथागत भगवान बुद्धाची आहे, शाक्यमुनींची आहे. आणि मग ते म्हणतात की बा मलाही त्यांना भेटायचं आहे, मला त्यांचा शिष्य बनता येईल का, अशा पद्धतीचा ते संवाद असतो. त्याच्यानंतर तो संन्यासी आपल्या कुट याच्यात जातो, कुटीत जातो, अनेकांना ही बाब सांगतो आणि मग ती सर्वच्या सर्व गोष्ट त्यांच्या जो मुखिया असतो तिथे त्यांच्याकडे जाते. मुखियाही त्यांना म्हणतो की बाबा ठीक आहे, जर तुम्हाला ज्ञानाचा मार्गच मोकळा करायचा असेल आणि तुम्ही सर्व काही सोडून इथे आलात तर निश्चितच मी तुम्हाला अडवणार नाही. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आज काहीतरी विशेष देऊन जाणार आहे. बघूया हा व्हिडिओ.
ओम भगवती भिक्षाम देहि, ओम भगवती भिक्षाम देहि।
बिना परिश्रम चावल का पानी ही मिलेगा. चावल चाहिए तो जाकर खेत जोतो.
कल्याण।
आपका व्यवहार आश्चर्यजनक है।
उस महिला ने आपके साथ
दुर्व्यवहार किया और आपने उसे आशीर्वाद दिया। आप में तो शांति का स्रोत बह रहा है।
मैं तो निम्न हूं, ये मेरे गुरु का प्रसाद है।
कौन है आपके गुरु?
शाक्यमुनि बुद्ध।
या अविचलता का ज्ञान मुझे समझाएंगे?
मैं ज्ञान दूं? मैं तो अभी भी उनसे ज्ञान प्राप्त कर रहा हूं। वो कहते हैं मध्य में रहो, मध्य बिंदु में न दुख कलपता है ना ही सुख बहा ले जाता है।
और कहाँ है ये मध्य बिंदु?
शाक्य मुनि कहते हैं हर व्यक्ति के अंतर में है ये मध्य बिंदु, केवल जाग जाओ तो वो सबको प्राप्त है। यही परम ज्ञान का द्वार है। संसार में जो जीव आता है वो उसी परम सत्य का ही रूप है, बस पदार्थ के रूप में प्रकट होता है और अप्रकट हो पदार्थ में ही विलीन हो जाता है।
इतना गूढ़ सत्य इतनी सरलता से समझा दिए। कुछ और बताइए ना।
बुद्ध अपने अनुभव की बात करते हैं। हर जीव में वही परम सत्य है, इसलिए हम दोनों हाथ जोड़ प्रणाम करते हैं। ये कोई भौतिक संस्कृति की बात नहीं, ये इस बात की सूचना देती है कि मेरे अंदर का परम सत्य आपके परम सत्य को पहचान रहा है, चाहे आपको ये ज्ञान हो या ना हो।
क्या आपके गुरु मुझे अपना शिष्य स्वीकार करेंगे?
अवश्य।
हम शीघ्र ही मिलेंगे आपके गुरु शाक्य मुनि से। मोगलाना, मोगलाना, हम जिसे ढूंढ रहे थे वो मिल गया। शाक्य मुनि बुद्ध, उनके कथन अनुसार हम सबके अंतर में एक परम ज्ञान का द्वार है। उन्होंने स्वयं इसका अनुभव किया है। वो सुनी सुनाई बात नहीं दोहराते, अपने अपने अनुभव की बात करते हैं।
तो देर किस बात की मित्र, चलो अभी उनके पास चलते हैं।
गुरु भाइयों, हम अपने साधना के मार्ग पर चलते हुए शाक्य मुनि बुद्ध की शरण में जाएंगे परम ज्ञान की प्राप्ति के लिए।
आपके चेहरे का भाव देखकर तो ऐसा प्रतीत हो रहा है जैसे कोई विशेष उपलब्धि का द्वार खुलने योग्य है। हम भी चलेंगे आपके साथ।
गुरुजी, हम भी आपके साथ चलेंगे।
हम भी चलेंगे। हम भी चलेंगे गुरुजी।
यदि आप सब साथ चलेंगे तो आश्रम में कोई शिष्य बचेगा ही नहीं।
कोई तरीका तो होगा। फिर तो यही उचित है कि पहले हम गुरुदेव के पास जाकर उनकी आज्ञा लेते हैं। वो जैसा कहेंगे हम वैसा ही करेंगे। ठीक है, चलिए आइए। आइए।
आप सब यहीं ठहरे।
प्रणाम गुरुदेव।
प्रणाम गुरुदेव।
आप सब लोग एक साथ, कोई विशेष बात?
गुरुदेव, शाक्यमुनि बुद्ध मगध पधारे। हम सबका अंतर कहता है कि वो हम सबके लिए मोक्ष का द्वार खोलेंगे। यदि आपकी आज्ञा हो तो हम उनकी शरण में जाएंगे।
हाँ हाँ गुरुजी, हम भी चलेंगे,
हाँ, हम भी चलेंगे। हम भी आपके साथ चलेंगे।
आप सब चले जाएंगे। मैं तो चाहता था कि तुम और मोगलाना आश्रम के कार्यभार को अपने हाथ में ले और अपने निर्णय से चलाओ, मुझे कोई आपत्ति ना होगी।
गुरुदेव, जब हम घर छोड़कर आ गए तो अब हमें इस आश्रम के मोह में कृपा मत बांधिए। हमारी आत्मिक प्रगति शाक्य मुनि बुद्ध के पास होगी, ऐसा विश्वास है मन में।
यह आश्रम भी तो आपकी धरोहर है।
गुरुदेव, कृपया आश्रम के मोह से हमारे पांव में बेड़ियां ना डालें।
तो फिर ठीक है, जाओ और परम ज्ञान को प्राप्त करो। मेरा आशीर्वाद सदा आपके साथ है।
The Dainik Bahujan Saurabh न्यूजपेपरचा आपण आढावा घेऊया. आज एकोणतीस जून दोन हजार चोवीस. आजच्या ठळक बातम्या होत्या. दोन्ही सभागृहामध्ये कामकाज दोन दिवसासाठी तहकूब. तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे की विषय यांचा हाच होता की N double E T N double E टीवरती जो पेपर फुटीचा प्रकार झाला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण युवा वर्ग आज पर याच्यातनं अजूनपर्यंत ॲडमिशन सुरू झालेलं नाही, त्याच्यामुळे हा विषय गंभीर असल्यामुळे तुम्ही त्याच्यावरती चर्चा करा, परंतु सभापतींनी ते मात मान्य केलेली नाही. याच्यामुळे त्याच्यात दोन्ही दिवसात आज खूप मोठी खडाजंगी झाली आणि दोन दिवसासाठी सभागृह स्थगित करण्यात आलेलं आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जामीन मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर इस्रोचे पाऊल पडले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात संशोधनाच्या दृष्टिकोनात तिथे सॅलेट सॅटेलाईटचा ला मोठ्या प्रमाणात आता नवीन एक सॅटेलाईट सुरुवात केली करण्याची बाब आहे. राज्यात फेरीवाल्याबद्दल मोहीम, आज कलकत्त्याची बातमी आहे की तिथे अनेक फेरीवाले जे आहेत त्यांना बाहेर करण्याच्यापेक्षा त्यांना कुठेतरी पर्यायी जागा देऊ अशा तिथल्या प मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. अजित पवारांच्या अर्थसंकल्पातील या तरतुदीमुळे चर्चेचा उधाण, ज्या आता मुंबई मुंबईला इथे ज्या विधानसभेत ज्या चर्चासत्राची सुरुवात झालेली आहे त्याच्यावरती असणाऱ्या ह्या सर्व बातम्या आज आम्ही त्याच्यामध्ये दाखवत आहोत. अनेक लोकांनी त्याच्यात भाग घेतलेला आहे. प्रसिद्ध लेखिका अरुंधती राय यांना पेंट पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर जाहीर झालेला आहे. पुन्हा त्याच्या बाजूला नीट फेरफुटी प्रकरणात दोघांना अटक ही पटण्याची बाब आहे. पटण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरफुटी झाली, पेपरफुटी झाली. दिल्लीत पावसाचा हाहाकार, मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे विमानतळाचं एक छत कोसळलं, छतामुळे एक तिथे एकाचा मृत्यू झाला, अनेक लोक जखमी झाले. भीषण अपघातात तेरा जणांचा जागीच मृत्यू, एक बंगळुरूची बातमी आहे. आणि तिथे एका यात यात्रेकरू होते आणि त्याच्यामध्ये दोन याच्यामध्ये टक्कर झालेली आहे दोन वाहनामध्ये आणि तिथे तेरा लोकांचा मृत्यू झालेला आहे. होमगार्ड ऑफिसमधील जुन्या बॉक्समध्ये प्राचीन खजिना सापडलेला आहे. गांधीनगर गुजरातची बाब आहे. तिथे एक दोन हजार एकमध्ये एक भूकंप आला होता आणि सुनामीच्या याच्यामध्ये काही सामान त्याच्यात ठेवलेलं होतं आणि परंतु आज ते ओपन केल्याच्या नंतर त्यांना लक्षात आलं की ते फार मोठं मौल्यवान वस्तू होत्या. त्याच्याच बाजूला आज आमच्या लिव्हरदान करण्यात उच्च न्यायालयाची मंजुरी. मला असं वाटते की निव लिव्हरदान करण्याला काही सरकारची गरज नसते, परंतु एम पीची बातमी आहे. तिथे लिव्हरदान करण्यासाठी तिथे सरकारची परमिशन मागावी लागते. एक मुलगी असते, अठरा वर्षाची होत असते, तिचा मुल तिच्या वडिलांचा ऐंशी वर्षाचा, तसे दोन्ही लिव्हर सर्व खराब झालेले असतात. त्याच्यात ती पार्ट छोटासा हिस्सा त्यांना ती दान करण्याच्या विचारात आहे आणि ती हायकोर्टाने त्याला परमिशन दिलेली आहे. ही बहुधा आपल्या याच्यामध्ये अशी पहिलीच घटना असेल की लिव्हरही दान पार्ट त्याच्यातलं एक छोटासा भाग त्याच्यातनं दान करण्यात येऊ शकेल. समजा जर हे झालं तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्याचा त्याचा फायदा होईल. एक त्याच्याच खाली या करिअर मार्गदर्शनवरती आमची हे जाहिरात आहे. चिल्ड्रन पॅराडाईजची पुन्हा एक जाहिरात आहे. आज पान दोनवरती बघूया. भविष्यकाळातही जगण्याचा सहज प्रवृत्तीचा प्रवृत्तीची जागा इतर कोणाकडे जागृत इच्छा घेऊ शकणार नाही. म्हणजे जर तुम्हाला भविष्यामध्ये सहज जगण्याची जागा असेल तर तुमची प्रवृत्ती तेवढी अस करा अशी असायला पाहिजे आणि ती त्या प्रवृत्तीला तुम्ही जागण्याची इच्छा असली पाहिजे, असं कालमार्ग कालयुग असं हे म्हणतायत. आजचा अग्रलेख आहे संघाचा कोप आणि संविधानाचा जयघोष. ज्या पद्धतीने संघ आणि बी जे पीने जेवढा हे दहा वर्ष हदोस केलेला आहे जिकडे तिकडे, आता त्याचे परिणाम तर त्यांना भोगावे लागणारच आहे. त्याच्यावरती आधारित हा ले अग्रलेख आहे.
ओबीसी मराठा संघाचे तिसरे पर्व, जातीसाठी माती खाणारे चव्हाण मुख्यमंत्री, याच्यावरती आज श्रावण देवरे यांचा लेख. या जगामध्ये ब्राह्मणशाही किती मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी चारीकडे कॉर्नर करून सर्व यंत्रणेवरती नियंत्रण ठेवलेले आहे, याच्यावरती आधारित श्रावण देवरेचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आमचे ज्ञानेश्वर रक्षक यांचा हा लेख, आणीबाणीची दुसरी बाजू जी आम्ही अनुभवली, ज्या पद्धतीने आणीबाणीतही ज्या प्रकारात प्रकार झालेले नाही त्याहीपेक्षा इथे भयानक प्रकार झाल्याची बातमी लेखामध्ये त्याच्यात दिलेली आहे. एक होमेश बुजाडे यांचा एक लेख आहे, मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमात टाकणं म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे. आणि एकीकडे जोपर्यंत तुम्हा सर्व या नवीन पिढीला कळणार नाही की मनुस्मृतीमध्ये काय काय होतं, पुन्हा त्याच्यामुळे पुन्हा दुसरं तिसरं नाही त्यांचीच हानी होण्याची मोठी शक्यता आहे. आणि आता शासनाने याच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं आणि अशा पद्धतीच्या घटना होऊ नये याची काळजी घ्यावी. आज पान तीनवरती बघूया, कोणत्याही अनपेक्षित घटनेने कधीही अस्वस्थ होणार नाही एवढे शूर कोणीही नसतं. ज्युलियस सीझर किती माणूस असला तरी कुठली ना कुठली अशी घटना असते की ज्याच्यामुळे माणूस अस्वस्थ होतो आणि तो थकतो, तिथे थांबतो. अशा अनेक घटना तुमच्या आयुष्यामध्ये होत असतात. याच्यावरती आधारित आ आजचा त्याच्यावरती एक दुसरा एक लेख आहे, शिक्षणाची वर्तनवादी विचारसरणी. आमच्यात एक शैलेश गायकवाड यांचा हा लेख आहे, अत्यंत चांगला लेख आहे. ज्या पद्धतीने शिक्षणाची वर्धनवादी विचारसरणी, शिक्षणाची वर्तनवादी शिश विचारसरणी अत्यंत महत्त्वाची आहे आणि कशी असायला पाहिजे याच्यावरती महत्त्वाचा लेख. दुसरा आज आमचा त्याच्या खाली एक बात लेख आहे, विवाह जुळताना मुलामुलींच्या आवडीनिवडीचा प्राधान्य देऊन निर्णय घेणे गरजेचे आहे. अनेक लोक नाव गाव हे विचारतात ना, आयुष्यभर त्यांच्या एका दुसऱ्यासोबत जमत नाही, त्यांचे विचार वेगवेगळे असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या हॉबीज वेगळ्या असतात, त्याच्यामुळे संवाद व्यवस्थित होत नाही. ह्या सर्व बाबीचा विचार करून त्यांनी हा सुंदर एकचा एक लेख लिहिलेला आहे. त्याच्याच खाली एक बुबा बुवाबाजीवरती एक चांगलासा लेख आलेला आहे, तोही अत्यंत मार्मिक आहे की बुवाबाजीमध्ये माणसाचं किती नुकसान होत असते आणि किती त्याच्यामध्ये आजपर्यंत लोक भरभटले, याच्यासाठी एक सुंदरसा लेख. आज पान चारवरती नागपुरातील सिनियर एक्सिलेटर अडकले डॉलर रुपयाच्या वादात. नागपुरातून एक सिनियर एक्सिलेटर होतं आणि त्याच्या डॉवर आणि याच्यावरती ह्या डॉलरच्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहे. तोंडाच्या कर्कयोगाने सर्वाधिक रुग्ण आढळणाऱ्या भागात नागपूरची नागपूरचा वरचा क्रमांक. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की नागपुरात कर्करोगाचे मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण आहेत. जास्तीत जास्त प्रमाणात सा तिथे सेवन जे होते ते खर्ऱ्याचं होते, खर्ऱ्यामुळे हा मोठा प्रकार होत असतो. अशा पद्धतीची तो ती बातमी आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी सोहळा चंद्रपूर येथे संपन्न झालेला आहे, नागपूरची बातमी आहे. जागरिक अंमली पदार्थ विरोधी दिनावर शहर पोलिसांचे तरुणाईला आव्हान की ज्या पद्धतीचं अंमली पदार्थाचं मोठ्या प्रमाणात सेवन सुरू आहे त्याच्यावरती युवकांनी लक्ष द्यावं आणि आपल्या जीवन जीवनाला बर्बाद होऊ देऊ नये. समतेची जागा असम असमता कधीच घेऊ शकत नाही. विनोद उल्ली पवार बहुजन सौरभचे उपसंपादक आहेत, त्यांनी त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की समतेची जागा असमरसता कधीच घेऊ शकत नाही. कास्ट्राईब शिक्षण कल्याण महासंघाच्या जिल्हा पलक अध्यक्षपदी मनोहर चव्हाण यांची नियुक्ती. सामान्य ग्र ग्राहकांचा प्रीपेड स्मार्ट मीटर नाही. त्याच्यानंतर आज उत्तर नागपुरात नागरी हक्क परिषद होणार आहे. महाराष्ट्र अनिस अनिस अंधश्रद्धा निर्मूलन याच्यावरती आज नगर शाखा त्याच्यात कार्यान्वित झालेल्या आहे. नगर शाखा कार्यान्वित आज केलेली आहे. नागपूरची बातमी आहे. महाज्योतीतर्फे मोफत एम पी एस सी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण देणार आहे देणार आहेत. त्याच्यानंतर लोककल्याणासाठी राज्याचे प्रणेते महर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज यांना डॉक्टर प्रधान प्रदीप शेंडे यांचे उद्गार काढलेले आहेत. त्यांनी सांगितलं की शेंडेंनी एका कार्यक्रमामध्ये ते होते आणि त्या कार्यक्रमात बोलताना छत्रपती छत्रपती शाहू महाराजांची जी गरिमा होती आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्कॉलरशिपच्या बाबतीमध्ये त्यांनी आपलं उत हे केलेलं आहे, सर्व लोकांना तिथून सुरुवात केलेली आहे, ते अत्यंत महत्त्वाचं होतं. आज संपूर्ण नागपूरभरात विविध संघटनाकडून छत्रपती शिव शाहू महाराज जयंती साजरी झालेली आहे. आक्रमक युवक संघटना, जवाहर ज्येष्ठ नागरिक संघ, बहुजन समाज पार्टी, नागसेन वनबुद्ध विहार, V R S P अशा पद्धतीने आणि एक छोटीशी जाहिरात आहे नागपूर ताज फर्निचर अँड रिपेअरिंगचं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या चारी पानाचा आम्ही आढावा घेतलेला आहे. मी आज नाग मुंबईला असल्यामुळे थोड्याशा फ्रेममध्ये थोडा फरक पडला असेल. काल थोड्याशा काही घटना अशा झाल्या की जेणेकरून मला शक्य झालं नाही. कोर्ट कचेऱ्यामध्ये बराच वेळ सात वाजले होते, तरी मी क्षमा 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 मागतो. आणि नियमित आता उद्यापासून आजपासूनच आपण रेग्युलरली सुरू ठेवू. नियमित तुम्हाला हा न्यूजपेपर आमचा यूट्यूब आवडला असेल तर निश्चितच त्याला फॉरवर्ड करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त त्याला सबस्क्राईब करा, छोट्या मोठ्या जाहिराती द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय हिंद.